करणार आहेत का? या क्षणाची मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादी आता Ajit Pawar यांची आहे. राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्ष Ajit Pawar यांना देण्यात आलेला आहे. तर हा निकाल आता राष्ट्रवादी पक्षासंदर्भात लागलेला आहे. राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्ष Ajit Pawar यांना आता मिळालेला आहे. सुनावणी संपलेली आहे आणि हा मोठा निर्णय आता समोर आलेला आहे. राष्ट्रवादी आता Ajit Pawar यांची झाली असल्याचं आपण बघतोय. तर यामध्ये आपण बघितलेलं आहे, शिवसेनेमध्ये जेव्हा बंड झालेलं होतं त्यानंतर देखील अशाच प्रकारचा निकाल जो आहे तो देण्यात आलेला होता आणि आता अखेर राष्ट्रवादीच्या बाजूने राष्ट्रवादीचा निकाल जो आहे तो Ajit Pawar गटाच्या बाजूने लागलेला आहे. राष्ट्रवादीचा पक्ष आणि चिन्ह Ajit Pawar यांना देण्यात आलेला आहे. अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, आपण बघू शकतोय आता राष्ट्रवादी हे पक्षाचं नाव आणि चिन्ह दोन्ही गोष्टी Ajit Pawar यांच्याकडे गेलेल्या आहेत. सविस्तर माहिती या संदर्भातली.
आपल्याला माहिती आहे की या सगळ्या संदर्भात राष्ट्रवादी पक्षासंदर्भात सुनावणी झालेली होती निवडणूक आयोगामध्ये आणि त्यानंतर आता निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे आणि Ajit Pawar यांचाच गट खरा राष्ट्रवादी असल्याचं निवडणूक आयोगाने मान्य केलेलं आहे. सेजल, काही दिवसांपासून या प्रकरणामध्ये युक्तिवाद झालेला होता, त्यानंतर हा निकाल जो आहे तो निवडणूक आयोगाने दिलेला आहे. जी घटना शिवसेनेच्या बाबतीत एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत घडली तीच घटना Ajit Pawar आणि Sharad Pawar यांच्या बाबतीत घडलेली बघायला मिळते. इलेक्शन कमिशननी म्हटलेलं आहे की हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह आम्ही Ajit Pawar यांच्याच गटाला देत आहोत, अशा पद्धतीचा निकाल जो आहे तो इलेक्शन कमिशनने दिलेला आहे. बहुमत चाचणी संदर्भातली देखील एक महत्वाचा मुद्दा जो आहे तो इलेक्शन कमिशनने मान्य केलेला आहे आणि इलेक्शन कमिशनने हाच मुद्दा मान्य केलेला आहे सेजल की घड्याळ चिन्ह Ajit Pawar यांना देत असताना विधानसभेमधील बहुमत हे Ajit Pawar यांच्या बाजूने आहे, हा मुद्दा जो आहे तो निवडणूक आयोगाने मान्य केलेला आहे. म्हणजे जी घटना, जी गोष्ट शिवसेनेच्या बाबतीत लागू केली होती, एकनाथ शिंदे यांच्यासोबत सर्वात जास्त आमदार आहेत, हा मुद्दा जो इलेक्शन कमिशनने मान्य केला होता तोच मुद्दा Ajit Pawar यांच्या बाबतीत देखील निवडणूक आयोगाने मान्य केल्याचं आपल्याला बघायला मिळते. जवळपास 43 आमदारांचं बहुमत जे आहे ते Ajit Pawar यांच्याकडे आहे, अशा पद्धतीची माहिती निवडणूक आयोगामध्ये Ajit Pawar यांनी दिलेली होती आणि तो मुद्दा कुठेतरी निवडणूक आयोगाने मान्य केल्याचं दिसतंय आणि त्यानुसार घड्याळ चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ajit Pawar यांच्या गटाला दिलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे Sharad Pawar यांच्या गटाला खूप मोठा धक्का बसलेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. हीच घटना प्रामुख्याने जर बघितलं आपण तर ज्यावेळेस शिवसेनेमध्ये डिस्प्यूट झाला होता तेव्हा देखील अशाच पद्धतीचं गोष्ट घडलेली होती आणि त्यावेळी देखील निवडणूक आयोगामध्ये हे प्रकरण आलेलं होतं आणि तेव्हा देखील अशाच पद्धतीची मागणी जी आहे ती केली गेलेली होती आणि तेव्हा देखील.
हे प्रकरण आलेलं होतं आणि तेव्हा देखील अशाच पद्धतीची मागणी जी आहे ती केली गेलेली होती आणि तेव्हा देखील.
आणि तेव्हा देखील शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिलेलं होतं. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबत देखील निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे आणि Ajit Pawar यांचाच गट खरी राष्ट्रवादी असल्याचं देखील मान्य केलेलं आहे. शेजल, युक्तिवाद झालेला होता, युक्तिवादामध्ये हजारो पानांचे पुरावे जे आहेत ते सादर केलेले होते. पण असं असताना निवडणूक आयोगानं जे शिवसेनेच्या बाबतीत मान्य केलं होतं, ज्या गटाकडे आमदारांची संख्या जास्त आहे, म्हणजे लोकप्रतिनिधींची संख्या आणि घटना या गोष्टीच्या बाबतीत विचारात घेतली गेलेली नाहीये, फक्त मुद्दा जो आहे तो याचाच मान्य केला गेलेला आहे की आमदारांची संख्या कोणाकडे जास्त आहे आणि त्याच्या अनुषंगाने निकाल जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत दिला गेल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. शेजल,
निश्चितच प्रमोद, आपण जर बघितलं तर ही शिवसेना निकालाची पुनरावृत्तीच आपल्याला म्हणावी लागणार आहे. मात्र या संदर्भात आता काही प्रतिक्रिया समोर आलेली आहे का? राष्ट्रवादी Sharad Pawar गटाची आता नेमकी भूमिका काय असू शकते या संदर्भात नेमकं काय कळतंय का?
नाही शेजल, अगदी काही मिनिटांपूर्वी हा निकाल लागलेला आहे. साम टीव्हीने खरं तर ही बातमी सगळ्यात पहिली ब्रेक केलेली आहे. साम टीव्हीवरती काही वेळापूर्वी आपण ही बातमी सांगितलेली, अगदी 5 मिनिटांपूर्वी या सगळ्या संदर्भात निकाल लागलेला आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भात अजून तरी दुसऱ्या कुठल्याही दोन्ही गटांचा जो प्रतिक्रिया जी आहे ती समोर आलेली नाही, पण अगदी थोड्या वेळामध्ये या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया ज्या आहेत त्या समोर येऊ शकतात. त्यामुळे आपल्याला बघावं लागेल की नेमकं काय प्रतिक्रिया येतात, कारण आता Sharad Pawar यांच्यासाठी खूप मोठा धोका वाढलेला आहे. शरद पवारांना नवीन पक्षाचं नाव आणि नवीन चिन्ह जे आहे ते द्यावं लागणार आहे आणि त्यानंतर कदाचित आता ही लढाई सुप्रीम कोर्टात अर्थातच येणार आहे. ज्या प्रकारे शिवसेनेमध्ये घडलेलं होतं तशाच प्रकारे आता या राष्ट्रवादीच्या प्रकरणात घडणार आहे आणि शरद पवारांचा गट जो आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये येण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत. कदाचित उद्याच या सगळ्या प्रकरणामध्ये Sharad Pawar यांचा गट जो आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली जाऊ शकते आणि निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालाला स्टे मागण्याचे देखील चान्सेस आहेत. बघावं लागणार आहे नेमकं सुप्रीम कोर्टामध्ये काय होतं आणि पुढची रणनीती Sharad Pawar यांच्या गटाची काय असू शकते, कारण खूप मोठा धक्का जो आहे तो Sharad Pawar यांच्या गटाला आहे असं आपल्याला मानावं लागेल. कारण